आपण क्रीम ट्राय केलंय, इसाबगोल, सिट्झ बाथ, फ्लॅव्होनॉइड्स सगळं प्रयत्न केलंय, पण तरीही पाईल्स जात नाहीये. मग पुढचं पाऊल काय? सर्जरी. पण सर्जरी म्हटलं की घाबरायला होतं ना? Don't worry, आज आपण सगळी सर्जिकल ऑप्शन्स एकदम क्लिअर आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. लेझर, बँडिंग, इन्फ्रारेड, स्टेपलर आणि ओपन सर्जरी कुठं, कधी आणि का? मी आहे डॉक्टर निहार चांडक. चला तर मग सुरू करूया पाईल्सचे सर्जिकल चॅप्टर. पहिला प्रश्न, सर्जरीची गरज कधी भासते? जेव्हा कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंटने आराम मिळत नाही, ब्लिडिंग बंद होत नाही, मास वारंवार बाहेर येतोय, grade three, grade four piles असतो, त्रास, इन्फेक्शन रिपीटेड असतो, तर त्यावेळा पुढचा स्टेप असतो सर्जरी. सर्व प्रोसिजरची माहिती घेऊनच आपल्याला शरीरासाठी बेस्ट प्लॅन ठरवणं आवश्यक आहे. लायगेशन या प्रोसिजरमध्ये इंटरनल पाईल्सचा बेसला रबर बँड लावला जातो. याच्याने ब्लड सप्लाय बंद होतो. काही दिवसात तो मास कोरडा पडतो आणि आपोआप गळून जातो. हे आयडियल आहे ग्रेड वन आणि ग्रेड टू पाईल्समध्ये. याचे ॲडव्हान्टेजेस, याला ॲनेस्थेशियाची गरज नसते, पाच ते दहा मिनिटात पूर्ण होते, हॉस्पिटलमध्ये भरती राहायची गरज पडत नाही आणि तुम्ही ऑफिसमध्ये दुसऱ्या दिवशीच काम सुरू करू शकता. याचे डिसॲडव्हान्टेजेस, दोन ते तीन दिवस हलकं डिस्कम्फर्ट राहतो, एक्सटर्नल पाईल्ससाठी उपयोगी नाही, कम्प्लीट रिलीफला थोडा वेळ लागतो, सोबत सिट्झबाथ आणि फ्लॅव्होनॉइड चालू ठेवावा लागतो. इन्फ्रारेड कोॲग्युलेशन, ज्याला आम्ही I R C म्हणतो, हा एक थर्मल टेक्निक आहे ज्यात पाईल्सचा टिश्यूला इन्फ्रारेड लाईटने बर्न केला जातो आणि तो ग्रॅज्युअली श्रिंक होतो. हे परफेक्ट आहे छोट्या इंटरनल पाईल्स जिथं वारंवार ब्लिडिंग होतीये. याचे फायदे, याला कट लागत नाही, इंजेक्शन नाही, ओ पी डीमध्ये पाच मिनिटाची प्रोसिजर असते. याचे डिसॲडव्हान्टेजेस, याला दोन ते तीन सेशन्स लागू शकतात, ग्रेड थ्री आणि ग्रेड फोरमध्ये उपयोगी नाही, एक लाईट हलकं पेन प्रोसिजरनंतर राहू शकतो. ह्याच्यात कॉम्बिनेशनमध्ये डायटरी चेंजेस आणि फ्लॅव्होनॉइड डॅफ्लॉन सारखं चालू ठेवावा लागतो. लेझर हिमोरॉइडोप्लास्टी पुढचा ऑप्शन लेझर ट्रीटमेंट, आजचा सर्वात प्रेफर्ड ऑप्शन. इथे लेझर प्रोब वापरून पाईल्स टिश्यूला इंटरनली श्रिंक केलं जातं. याला एक्सटर्नल कटची गरज नाही, कुठली स्टिचची गरज नाही. हे बेस्ट आहे ग्रेड टू आणि ग्रेड थ्री पाईल्समध्ये आणि काही केसेसमध्ये ग्रेड फोर सुद्धा. याचा स्पेशल फायदा आहे जिथं पेन आणि रिपीटेड प्रो प्रोलॅप्स होतोय. याचे ॲडव्हान्टेजेस आहेत व्हेरी मिनिमल ब्लिडिंग, खूप थोडंफारच रक्त जातो, कमीत कमी पेन, डे केअर सर्जरी आहे, दुपारी घरी जाऊ शकता, क्विक रिकव्हरी आहे, तीन ते चार दिवसात कामाला सुरुवात होते. याचे डिसॲडव्हान्टेजेस आहे कॉस्ट थोडं जास्त आहे, एक्सटर्नल टॅग राहिल्यास दुसरी प्रोसिजर लागते. लेझरला आपण फिशर किंवा पाईल्सच्या कॉम्बिनेशन मध्ये सुद्धा वापरू शकतो. मग आहे स्टेपलर हिमोरॉइडेक्टॉमी. स्टेपलर सर्जरी म्हणजे टेक्निकली एम आय पी एच म्हणजे minimally invasive procedure for hemorrhoids. Internal पाईल्सला circular stapler गनने cut आणि स्टेपल केलं जात आहे. याच्यामुळे ब्लड फ्लो बंद होतो आणि मास श्रिंक होतो. हे युजफुल आहे ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर पाईल्समध्ये, जिथं प्रोलॅप्स आहे. याचे फायदे आहेत की कंट्रोल्ड कटिंग आहे, याला ऑपरेशनचा वेळ कमी आहे, याच्यात त्रास सुद्धा कमी आहे ओपन सर्जरीच्या तुलनेत आणि युनिफॉर्म हिलिंग. याचं डिसएडव्हान्टेज आहे, थोडं कॉस्टली प्रोसिजर आहे, कधी कधी इनकम्प्लीट रिझल्ट भेटतो आणि काही रेअर याचे कॉम्प्लिकेशन्स, जसे की ब्लिडिंग आणि इन्फेक्शन. ओपन हिमोरॉइडेक्टॉमी: जेव्हा पाईल्स फारच सिव्हिअर असतात, एक्सटर्नल मास परमनंट बाहेर असतो, ब्लिडिंग थांबत नाही, तेव्हा ओपन सर्जरी हा अंतिम उपाय असतो. हे खूप जास्त मोठे ग्रेड फोर पाईल्सला, जिथं फायब्रोसिस झालंय आणि वारंवार झालेले केसेस आहेत आणि इन्फेक्शन जास्त आहे, तिकडे खूप कामाचं आहे. याचे फायदे आहेत की याच्यात पाईल्स कम्प्लिटली रिमूव्ह होतात, लॉंग टर्म रिझल्ट चांगला आहे. याचं नुकसान आहे, याच्यात त्रास खूप अधिक आहे, रिकव्हरीला दहा ते चौदा दिवस जातात, ड्रेसिंग आणि रेस्ट लागतो, सिक लीव्ह लागतो. पण एक टफ केसेसमध्ये ही सर्जरी गेम चेंजर असते. सर्जरीनंतर काही गोष्टी लक्षात ठेवा. रेग्युलर सिट्झ बाथ, ज्याला आपण कोमट पाण्यात बसणं म्हणतो, सॉफ्ट आणि ब्लँड डाएट, जोर लावणं टाळा, लाईट वॉक चालू ठेवा, पेन किलर्स आणि अँटीबायोटिक्स जसं ॲड तुमच्या डॉक्टरांनी ॲडवाईस केले तसं घ्या, फॉलोअप मिस करू नका. यामुळे रिकव्हरी स्मूथ होते आणि पाईल्स पुन्हा होण्याचा धोका कमी होतो. तर मित्रांनो, सर्जरी हा शब्द घाबरायचा नाही. तो आहे एक मार्ग कम्प्लीट रिलीफचा. पण योग्य वेळ, योग्य डॉक्टर आणि योग्य प्रोसिजर हे तिन्ही गोष्टी ठरवतात तुमचं रिझल्ट. रबर बँड असेल, लेझर असेल, स्टेपलर असेल किंवा ओपन सर्जरी, कुठलीही प्रोसिजर असेल, याला डिले करू नका, कारण की अर्ली सर्जरी, फास्ट रिकव्हरी. पुढच्या भागात आपण बघणार आहोत प्रत्येक ग्रेडला स्मार्ट कॉम्बिनेशन प्लॅन काय असतो. जर आजचा भाग उपयोगी वाटला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा, सर्जरीमध्ये सर्वात जास्त तुमचं लक्ष कुठे जातं, पेन, रिकव्हरी की रिझल्ट? मी आहे डॉक्टर निहार चांडक. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, योग्य निर्णय घ्या. धन्यवाद.